नमस्कार, D A V MOIL Public School online वर्गामध्ये इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मुलांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण पाहणार आहोत कविता बारावी चंद्रावरची शाळा भाग दोन. मागच्या तासिकेमध्ये आपण चंद्रावरची शाळा या कवितेचे गायन केलेले होते. आहे की नाही मुलांनो गंमतशीर कल्पना? डब्बा नेण्याची कटकट राहणार नाही, दप्तर न्यावे लागणार नाही, तर पाठीवर ऑक्सिजनचा सिलेंडर न्यावे लागणार आहे चंद्रावरच्या शाळेत. कवितेच्या माध्यमातून आपण पाहिले होते की कवयित्रीने अशी कल्पना केली आहे की एकविसावे शतक हे यंत्रयुगाचे शतक आहे. या शतकात थेट चंद्रावर शाळा भरेल. चंद्रावरच्या शाळेत शिकण्यासाठी खडू आणि फळा नसेल. चंद्रावरच्या शाळेत छोट्या छोट्या अवकाशयानांतून मुले जातील. एक बटन दाबले की शाळेचे दार उघडेल. विद्यार्थ्यांच्या पाठीवर दप्तराचे ओझे असणार नाही. पाठीवर मात्र प्राणवायूचे नळकांडे म्हणजे सिलेंडर न्यावे लागेल. भाजी पोळीच्या डब्याची चिंता उरणार नाही, कारण जेवणाची एक गोळी पटकन घेतली की पोट भरेल. चंद्रावरच्या शाळेत पीटीच्या तासाची गंमतच होईल. एक उडी मारताच जो तो वरचेवर तरंगत राहील. अभ्यास म्हणजे फक्त बटणे दाबायचा अभ्यास करावा लागेल. कोणती बटन कशासाठी वापरायची याचाच अभ्यास असेल. फक्त चंद्रावर गेलात की आपण पास झालो असे समजा. अशा प्रकारे चंद्रावरची शाळा खूप आगळी वेगळी आणि गमतीदार असेल. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्यांशीच खेळायला मिळेल, इतर वस्तू खेळण्याच्या मिळणार नाहीत. अशी कल्पना कवयित्रीने या कवितेतून मांडलेली आहे. आपण कविता समजून घेतली आहे. आता आपण कवितेतील समानार्थी शब्द लिहून घेऊया. शतक म्हणजे शंभर वर्ष, यान म्हणजे अवकाशयान, पीटी म्हणजे शारीरिक व्यायाम, भारी म्हणजे किमती, खुले म्हणजे उघडे, शाळा म्हणजे विद्यालय. आता कवितेतील विरुद्धार्थी शब्द लिहून घेऊया. गोड विरुद्ध कडू, पास विरुद्ध नापास, छोट्या विरुद्ध मोठ्या, एक विरुद्ध अनेक, कमी विरुद्ध जास्त. आता लेखन करूया. वचन बदला. गोळी गोळ्या, शाळा शाळा, दार दारे, उडी उड्या, डबा डबे, कटकट कटकटी, बटन बटणे. आता गृहकार्य आहे मुलांना तुमच्यासाठी. प्रश्न क्रमांक एक, कवितेच्या ओळी पूर्ण करा. मुलांनो, इथे कवितेतील कडवे दिलेले आहेत आणि त्या कडव्यातील कवितेचे काही शब्द गाळलेले आहेत. योग्य शब्द लिहून कवितेच्या ओळी पूर्ण करा.
पुढचा प्रश्न आहे, जोड्या लावा. अ गट आणि ब गट यांच्या जोड्या लावायच्या आहेत तुम्हाला. तर मुलांनो, आपण कवितेतील कठीण शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि स्वाध्याय लेखन केलेले आहे. या कवितेच्या पुढील भाग आपण पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये अभ्यास.